जे आपण मिनी सँडविच बनवले आहेत, खूप सुंदर असा रंग आला आहे, स्ट्रक्चर आला आहे, मऊ मुलायम स्पॉन्जी पाहू शकता. खूप सुंदर अशी डिश बनवली आहे. त्याचबरोबर इथे ही हिरवी चटणी बनवली आहे, त्याच्यात थोडासा टोमॅटो केचप घातला होता. तुम्ही पाहू शकता आपला जो बेसन आहे ना त्याला व्यवस्थित असा फेटून घेतला आहे. त्याचे लम्स वगैरे गुठल्या राहणार नाही त्याची काळजी घ्या. जास्त पातळही नाही करायचं, जास्त जाडही नाही ठेवायचे, मीडियम करायचे, जेणेकरून जे आपले सँडविच आहेत ना मिनी सँडविच ते व्यवस्थित असे शिजतील आणि मऊ मुलायम होतील. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज आपण बनवणार आहोत सँडविच. सँडविच बोला, कटलेट बोला, ब्रेड पकोडे बोला, भरपूर अशी नावे आहेत, वेगवेगळ्या प्रकाराने उच्चारली जातात. तर सँडविच तर तुम्ही खूप सारे पद्धतीतले प्रकारातले खाल्ले असतील. तर आज जी मी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवतो ना मित्रांनो, ती आहे सँडविचची, ब्रेड पकोड्यांची. खूप छान सुंदर क्रिस्पी असे सँडविच आहेत, मऊ आहेत, आतनं एकदम सॉफ्ट आहेत, शिजल्यानंतर खूप स्वादिष्ट आणि टेस्टी आहेत. आणि ते सुद्धा मिनी बनवणार आहोत, मिनी सँडविच आपण बनवणार आहोत. मिनी कटलेट बोलू शकता, मिनी ब्रेड पकोडे बोलू शकता. तर हीच रेसिपी आहे. त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे हे मिनी सँडविच बनवले आहेत, त्याचबरोबर बनवली आहे तिखट चटणी आणि जी आपण कोट करणार आहोत त्यासाठी एक चटणीसुद्धा बनवली आहे, गोड आणि आंबट अशी. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, कशा प्रकारे कसं काय काय केलं आहे, कशा प्रकारे सँडविच बनवले आहेत, कशा प्रकारे चटणी बनवली आहे, मेन जी सँडविचची भाजी आहे ना ती कशा प्रकारे आपण कोणते कोणते मसाले घालून तयार केली आहे ना, ही संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. भाजी कशी बनवली आहे संपूर्ण माहिती दिली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. तर चला साहित्य जाणून घेऊया जे आपण मिनी सँडविच बनवतोय त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे बनवले आहे.
तर
मित्रांनो जे आज मिनी सँडविच बनवतोय ना त्यासाठी सर्वप्रथम पाहू शकता इथे बेसन घेतलं आहे. आता हे तुम्हाला क्वांटिटी मी दाखवली आहे, जसं आवश्यकता वाटेल त्या हिशोबात आपण वाढवून घेऊया.
त्यानंतर इथे घेतल्यात बटाटो, अर्धा किलो बटाटो आहेत, त्यांना व्यवस्थित असे उकडून त्याचे साळा वगैरे काढून घेतले आहेत. त्यानंतर इथे आहे ब्रेड, पाहू शकता मी इथे ना ब्राऊन ब्रेडचा उपयोग केला आहे. तुम्हाला जर व्हाईट ब्रेड आवडत असतील तर तुम्ही व्हाईट ब्रेड घ्या. ब्राऊन ब्रेड हे गव्हापासून तयार केलेले आहेत, खाण्यास खूप स्वादिष्ट टेस्टी आहेत. त्यानंतर इथे घेतली आहे कोथिंबीर, खूप सारी अशी कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर इथे घेतला आहे कढीपत्ता, इथे घेतल्यात हिरव्या मिरच्या, तुम्ही पाहू शकता क्वांटिटी खूप सारी आहे. त्यानंतर इथे घेतला आहे लसूण, हा आपण चटणीत आणि जो काय बॅटर बनवणार त्याच्यात पुढे तुम्हाला मी सांगेनच समजावून. त्यानंतर इथे घेतला आहे खाण्याचा सोडा, बेकिंग सोडासुद्धा बोलू शकतात. इथे एक इंच अद्रक घेतला आहे, इथे मीठ घेतलं आहे, इथे घेतली आहे धणे पावडर, इथे घेतला आहे गरम मसाला, इथे घेतली हळद आणि इथे आहे लाल मसाला. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात हे आज आपण मिनी कटलेट बनवणार, ब्रेड पकोडे बनवणार आहोत. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजलं असेल काय काय घेतलंय आणि कोणते कोणते इंग्रेडिएंट घेतले आहेत जे आपण ब्रेड सँडविच बनवतोय मिनी, त्यासाठी संपूर्ण माहिती तुम्हाला समजली गेली असेल. आता सर्वात अगोदर पाहू शकता तुम्ही इथे बेसन घेतलंय. बेसन आपण आपल्या गरजेनुसार घेणार आहोत, जसं आपल्याला गरज वाटेल त्या हिशोबात तुम्ही सुद्धा त्या हिशोबात घ्या. तर सर्वात अगोदर याच्यात घालूया मीठ, आपल्या चवीनुसार गरजेनुसार मीठ घालूया. आता मी एक चम्मच छोटे आहेत नेहमी सांगतो, तीन चम्मच घातले आहेत. थोडंसं घालूया बेकिंग सोडा, खाण्याचा सोडासुद्धा बोलू शकतात. त्यानंतर मित्रांनो या स्टेजवर इथे पाहू शकता हा ओवा आहे, ओवासुद्धा घाला, याच्याने सुंदर अशी टेस्ट येते. हातावर घ्या ओवा आणि हाताच्या साहाय्याने असं थोडं आहे ना जी काय घाण वगैरे असेल ना ते निघून जाईल. साफ करून आहे ना हा ओवासुद्धा घाला थोडा आणि गरजेनुसार पाणी घालूया आणि याचा आहे ना छान असा बॅटर बनवूया. तर एक चम्मच घ्या काय तुमच्याकडे असेल त्याच्याने आणि व्यवस्थित याच्या गुठल्या वगैरे होता कामा नाही येत. मी छोट्याच बाउलमध्ये करतोय, जसं जसं आपल्याला आवश्यकता वाटेल त्या हिशोबात आपण मिक्स करणार आहोत. बेसन पाणी घाला आणि व्यवस्थित याला फेटून घ्या. तर चला बेसन वगैरे फेटून घेतो. सुरुवातच बेसनपासून केली आहे कारण की आपला बेसनसुद्धा व्यवस्थित फुलेल एक पंधरा वीस मिनटं. त्यानंतर आपण जी चटणी बनवणार आहोत ती चटणीसुद्धा रेडी करून घेऊया. चटणी रेडी झाल्यानंतर जे आपण बटाट्याची भाजी करणार आहोत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहोत कशा प्रकारे काय ते. तर बेसन अगोदर मिक्स करण्याचं कारण हेच आहे की बेसन व्यवस्थित फुगेल, फुलेल आणि जे मिनी सँडविच आहेत ते व्यवस्थित असे होतील, तेलसुद्धा राहणार नाही. पुढे मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगेनच, शेअर करेनच, पण अगोदर बेसन बनवून घेऊया. बेसन बनवून झाल्यानंतर जी आपण एक पेस्ट बनवणार आहोत भाजीसाठी ती बनवूया आणि चटणी बनवून घेऊया. तर चला बेसन वगैरे मी फेटून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय ती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. प्रोसेस तर आपली डन झाली आहे. तुम्ही पाहू शकता आपला जो बेसन आहे ना त्याला व्यवस्थित असा फेटून घेतला आहे. त्याचे लम्स वगैरे गुठल्या राहणार नाही त्याची काळजी घ्या. जास्त पातळही नाही करायचं, जास्त जाडही नाही ठेवायचे, मीडियम करायचे, जेणेकरून जे आपले सँडविच आहेत ना मिनी सँडविच ते व्यवस्थित असे शिजतील आणि मऊ मुलायम होतील. आता बेसन तर आपला रेडी आहे. याला आपण एक पंधरा वीस मिनिटं रेस्ट देऊया, व्यवस्थित असा फुलेल. तोपर्यंत इथे पाहू शकता लसूण आहे, मिरची, कोथिंबीर, अद्रक आहे. याची आपल्याला एक दरदरी अशी पेस्ट बनवायची जी आपण भाजी बनवणार आहोत मिनी सँडविचसाठी त्याच्यात घालण्यासाठी. आणि त्याचबरोबर एक चटणीसुद्धा बनवणार आहे, ते सुद्धा तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर चला मिक्सर जारला आहे ना, सर्वात अगोदर इथे पाहू शकता तुम्ही एक सात ते आठ लसणाच्या कळ्या घ्या, हा एक इंची अद्रक आहे हा घ्या, थोडीशी मिरची घालूया आणि थोडीशी कोथिंबीर घालून आहे ना याची एक दरदरी अशी पेस्ट बनवायची आहे जी आपण भाजीत वापरण्यासाठी. आणि हा उरलेला साहित्य आहे, लसूण झालं, कोथिंबीर झाली, हिरव्या मिरच्या झाल्या, ते संपूर्ण घालून आहे ना एक चटणीसुद्धा बनवायची. तर हे संपूर्ण बनवून घेतो. हे बनवून झाल्यानंतर हे जे ब्रेड आहेत ना, हे साईडचे जे त्याचे साईड आहेत ना, हे कड ती कापून घ्यायची. त्याच्याने आहेत ना ब्रेड व्यवस्थित आपले पकोडेसुद्धा बनतील, सँडविच बनतील, कारण हे जळत आहेत आणि जळल्याने नाही त्यांना छान असा स्वाद येत नाही. म्हणून संपूर्ण जेवढे पण ब्रेड आहेत ना, हे ब्रेड ते साईडचे आपल्याला काठ आहेत ना त्यांचे कापून घ्यायचे आहेत. मी पुन्हा सांगतोय, मी ब्राऊन ब्रेड घेतले आहेत, तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकता. व्हाईट ब्रेड हे मैद्याचे असतात, थोडं पचनाला डायजेशनला त्रास होतो. हे गव्हापासून बनलेले ब्राऊन ब्रेड आहेत, पचतात, डायजेशन होतो आणि हेल्दी आहेत. तर चला हे संपूर्ण इथपर्यंत समजले असेल. आता चटणी वगैरे बनवून घेतो, त्यानंतर ब्रेड जे आहेत त्याचे साईड कट कापून घेतो. ते झाल्यानंतर जो आपल्याला मसाला बनवायचा आहे त्याची तयारी करून घेऊया. मित्रांनो पाहू शकता आपले संपूर्ण साहित्य रेडी केले आहेत. सर्वात अगोदर इथे चटणी आहे, पाहू शकता तुम्ही, चटणीसुद्धा रेडी करून घेतली आहे. त्यानंतर हे जे ब्रेडचे कट होते ना साईडचे, ते सुद्धा कट करून घेतले आहेत. इथे ब्रेड पाहू शकता, ब्राऊन ब्रेड आहेत, पुन्हा एकदा सांगतोय. आणि इथे थोडंसं घेतलंय मी टोमॅटो केचप, हे काय करायचं हे सुद्धा सांगतोय. आता हे आहेत ना तुम्ही हे स्टोअर करून ठेवा फ्रीजमध्ये.
याचा उपयोग आहे ना जेव्हा चिकन वगैरे फ्राय करतो किंवा कटलेट वगैरे कोणते असे पदार्थ आहेत त्याच्यात हे उपयोगी येईल. नाहीतर तुम्ही चटणीसुद्धा बनवू शकता, याची हे काही खराब होत नाहीत. यांना सुकवा व्यवस्थित आणि मिक्सरला सुकी चटणीसुद्धा रेडी होते. आणि त्याचबरोबर हा जो पाहू शकता तुम्ही ठेचा टाईप दरदरा असा वाटला आहे, अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीर होती याच्यात. ही भाजी बनवणार आहोत, भाजीत फोडणी देणार आहोत. तर सर्वात अगोदर हा जो केचप आहे ना त्याच्यात आहे ना एक दोन ते तीन चम्मच आहे ना ही चटणी घालूया. मी सध्या दोनच चम्मच घालतोय, चला एक तीन घालतोय, छोटा चम्मच आहे. याला व्यवस्थित आहे ना मिक्स करून घ्या आणि याला सुद्धा आहे ना एक दहा पंधरा मिनटं रेस्ट द्या. याला काय करायचं आहे ना हे पुढे तुम्हाला मी सांगेन. याच्याने एक सुंदर अशी टेस्ट येते, एकदा अवश्य बनवा. खूप स्वादिष्ट असे जे मिनी कटलेट आपण बनवतोय, सँडविच बनवतोय, त्याच्यात एक छान असा फ्लेवर स्वाद येतो. तर चला एकजीव करून घेतलं, याला ठेवूया साईडला. आता आपल्याला काय करायचं आहे, भाजीची तयारी करायची, फोडणी द्यायची. तर ती कशा प्रकारे देतोय हे तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो घेतली कढाई, आता सर्वात अगोदर घालूया याच्यात तेल. आता आपण भाजी बनवतोय, तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. तेल गरम झाला ना का सर्वात अगोदर हा कढीपत्ता आहे तो घालूया. कढीपत्त्याला व्यवस्थित तडकून देऊया. त्यानंतर हा जिरा आहे, पाहू शकता, जिरा घालूया. तुम्हाला जर राई आवडत असेल तर तुम्ही राईसुद्धा घाला. जिरा आणि कढीपत्ता आहे ना व्यवस्थित तडकून घेऊया, फ्राय करून घेऊया त्याला. जिरा आणि कढीपत्ता आपला व्यवस्थित तडकला आहे. आता सर्वात अगोदर एक अर्धा चम्मच घालूया याच्यात गरम मसाला पावडर. तुम्ही ही भाजी आहे ना आपण लाल बनवतोय, तुम्ही पिवळी सुद्धा करू शकता. याच्याने एक सा-, छान असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. एक चम्मच घालूया धणे पावडर. त्यानंतर एक अर्धा चम्मच आहे तो घालूया आपला लाल तिखट आणि एक अर्धा चम्मच घालूया हळद. क्वांटिटी पाहून घ्या. त्याचबरोबर एक चम्मच घालूया मीठ. मीठ आपण थोडा कमीच घालतोय. आणि त्यानंतर ही जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ना ही घालूया. आणि हा संपूर्ण बॅटर आहे ना व्यवस्थित भाजून घेऊया एक दोन ते तीन मिनिटं. हा बॅटर भाजून झाल्यानंतर चला आधी एकदा एकजीव करतो. आपला बॅटर आहे ना व्यवस्थित भाजला गेला. आता हे जे बटाटो आहेत ना हाताच्या साहाय्याने असे ना बारीक करा.
ह्या प्रकारे आपली जी भाजी आहे ना ती चिकट नाही झाली पाहिजे याची काळजी घ्या. त्यासाठी ना बटाटो वगैरे आधीच उकडून प्रोसेस करून ठेवली होती, ती काय तुम्हाला दाखवली नाही आहे. पाणी वगैरे त्याचा काढून घेतला होता संपूर्ण. तर चला संपूर्ण जे बटाटे आहेत ना त्यांना मस्त असं हाताच्या साहाय्याने मॅश करतो आणि मॅश करून झाल्यावर हिला व्यवस्थित फोडणी देऊन घेतो. हिला थंड करून आहे ना पुढची प्रोसेस कशी काय आहे ना ती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर मित्रांनो इथपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण समजला असेल कशा प्रकारे काय काय केलं, बेसन कशा प्रकारे फेटून ठेवलं आहे त्याला फुगवण्यासाठी. त्यानंतर बटाट्याच्या भाजीसाठी आपण जी अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची एक पेस्ट बनवली होती दरदरी, त्यानंतर चटणी बनवली आहे, त्यानंतर टोमॅटो केचप घालून एक सॉस तयार केला आहे. संपूर्ण माहिती समजली असेल. बटाट्याची भाजीसुद्धा आपण बनवून घेतली आहे. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, आनंद वाटला असेल, काहीतरी शिकण्यासारखं तुम्हाला वाटलं असेल ना तर मित्रांनो एक सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया द्या, कसं काय ते, काय चुका होत असतील त्यासुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर बनवलं असेल हे सँडविच, मिनी सँडविच, तर हे सुद्धा मला सांगा. तर चला सर्वात अगोदर पाहू शकता आपली भाजी इथे रेडी आहे, चटणी रेडी आहे, ब्रेडचे जे आपण साईडचे कड होते ते सुद्धा कापून घेतलेत. आता तुम्हाला काय करायचं, सिंपल थोडीशी चटणी आहे ना या ब्रेडवर टाकायची, अशी या प्रकारे टॉस करायची, लावायची संपूर्ण ब्रेडवर. जे पण आपण आता बनवतोय त्यासाठी तुम्हाला मी एक दोन स्टेप दाखवतोय, संपूर्ण काय दाखवणार नाहीत कारण व्हिडिओ मग मोठा होतात आपले. तर ह्या प्रकारे ना असं तुम्ही सुद्धा करा. खूप छान टेस्टी आणि स्वादिष्ट असे हे जे आपण मिनी सँडविच बनवतोय ना ते टेस्टी आणि स्वादिष्ट लागतात. एकदा अवश्य बनवा, बनवून कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमच्या लहान मुलांना तुम खाण्याचा छंद वाटत असेल, आवड वाटत असेल तर नक्की करा. त्यानंतर भाजी पण पाहू शकता व्यवस्थित अशी सेट झाली आहे. आता भाजी आपल्याला आहे ना कमी लावायची. आपण काय करतो, भाजी आहे ना एकदम भरून लावतो, मग ती भरून लावल्याने येत ना हे जे सँडविच आहेत ना मिनी सँडविच ते व्यवस्थित होत नाहीत, ह्याची काळजी घ्या. त्यासाठी मित्रांनो तुम्ही सुद्धा आहे ना कमी क्वांटिटीत अशी भाजी लावा. जास्त भाजी लावून आहे ना मग ते इंटरेस्ट येत नाही खाण्यात, व्यवस्थित असं वाटत नाही. फक्त ह्या बटाट्याची जी भाजी बनवली त्याचाच स्वाद येतो. त्यासाठी भाजीचं प्रमाण आहे ना थोडं कमीच घ्या. तर चला पटापट येत ना हे जे चार ब्रेड घेतलेत ना हे तुम्हाला आधी करून दाखवतो कशा प्रकारे काय ते, आणि ह्या प्रकारे तुम्ही सुद्धा करा आणि आनंद घ्या फ्राय करून. मस्त असे सॉस चटणी तुम्हाला जे काय आवडेल त्याच्याबरोबर खा. तर मी तुम्हाला हे जे चार ब्रेड आहेत ना त्याचं बनवून दाखवतो. सेम प्रोसेस करायची पुन्हा पाहून घ्या. ह्या ब्रेडवर आहे ना ही जे आपण चटणी आणि केचपचा सॉस बनवला आहे ना हा लावायचा आहे आणि पुन्हा आहे ना असे झाकायचे आहेत व्यवस्थित. तर पाहून घ्या तुम्ही कशा प्रकारे काय काय करतोय ते आणि घरच्या घरी बनवून आहे ना आनंद घ्या मित्रांनो. खरोखर खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे, खाण्यात खूप छान आहे. तसं बोलत पावसाळ्यात खाण्यात खूप सुंदर आहे. तर चला पटकन आहेत ना हे जे चार ब्रेड घेतल्यात ना हे संपूर्ण प्रोसेस दाखवतो. तर पाहून घ्या ह्या प्रकारे असं आहे ना व्यवस्थित त्यांना एकदम प्रेस करा जोर लावून, जेणेकरून सुटणार नाही. त्यानंतर चाकू घ्या, चाकूच्या साहाय्याने याचे असे चार पीस करा. जर तुम्हाला असंच फ्राय करायचं असेल ना ह्या प्रकारचं तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण आपण मिनी करतोय म्हणून याचे आपण चार पीस करणार आहोत. अशा प्रकारे छोटे छोटे, याचा अर्थ व्यवस्थित शिजतायत पण पाहून घ्या अशा प्रकारचे पीसेस करायचे आहेत आणि मिनी सँडविच आहेत ना ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर प्रोसेस समजली असेल मित्रांनो. आता काय वारंवार तेच तेच दाखवणार नाही होत कारण व्हिडिओ मोठे होत आहेत. तर झटपट हे ना संपूर्ण जे सँडविच आहे ते बनवून घेतो आणि फ्राय करून तुम्हाला दाखवतो आणि सर्व करतो आजची रेसिपी. तर मित्रांनो पाहू शकता इथे कढई ठेवली आहे, त्याच्यात घातले तेल गरम करण्यासाठी. तेलाला आहे ना मीडियम गॅसवर गरम करायचे. त्याचबरोबर हा जो बेसन आहे ना आपला तो सुद्धा व्यवस्थित असा फुलला गेला आहे, छान रीत्याने फुलला गेला आहे, जे सोडा वगैरे घातला होता. आणि आपले जे छोटे छोटे मिनी कटलेट बनवतो ना ते सुद्धा रेडी आहे. आता सर्वात अगोदर आहे ना याला व्यवस्थित असं डीप करायचं आहे. पाहून घ्या तुम्ही, तुम्हाला दाखवतो एक स्टेप. आणि जो काही एक्स्ट्रा बेसन आहे ना तो काढून घ्यायचा आहे आणि तेलात आहे ना मस्त असे ना फ्राय करायचे आहेत. तर ह्या प्रकारे आहे ना तुम्ही सुद्धा बनवा. बेसन आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आणि जाडसुद्धा नाही ठेवायचं आहे, मीडियम ठेवा. आणि व्यवस्थित असे हे जे मिनी कटलेट आहेत ना ते फ्राय करून घ्या आणि आनंद घ्या. तर चला झटपट हे ना हे संपूर्ण जेवढे पण आपण बनवले आहेत ना मिनी सँडविच ते फ्राय करून घेऊया. आणि हे फ्राय झाल्यानंतर आहे ना तुम्हाला पुढची प्रोसेस कशी काय ना ते सांगतो. वारंवार तर काय दाखवणार नाही आहोत मी, थोडेच दाखवतो बनवून. त्यानंतर तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा. आता गॅसचा फ्लेम आहे ना मित्रांनो स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवर आहेत ना हे जे मिनी कटलेट बनवतोय, सँडविच बनवतोय, पॅटीस काही तुम्ही बोलू शकता, मी सुरुवातीपासून सांगतोय, ते बनवून घ्या आणि आनंद. तर मित्रांनो आपल्या गरजेनुसार जेवढं कढईत बसेल ना त्याचप्रमाणे तुम्ही हे सँडविच तेलात फ्राय करा आणि एक पाच मिनिटानंतर आहे ना लगेच त्यांना आहे ना पलटी करून घ्या, कारण मग दोन्ही साईडने आहेत ना व्यवस्थित शिजतायत, फ्राय होत आहेत. तर पाहू शकता जे आपले मिनी सँडविच आहेत ना खूप छान सुंदर असे फ्राय होत आहेत. तर ह्याची एक काळजी घ्या तुम्ही.
व्यवस्थित त्यांना शिजवून घ्या. तर चला झटपट आहेत ना हे सँडविच बत फ्राय करून घेतो आणि दाखवतो. एकदम असे फुललेले, जास्ती काय कडक वगैरे नाही, मऊ मुलायम असे सँडविच, त्याचबरोबर बनवलेली चटणी. आपले जे मिनी सँडविच होते ना ते रेडी केले आहेत, सर्व केले आहेत, तुम्ही पाहू शकता. सर्वात अगोदर मी सँडविचला आहेत ना मध्यभागी असं कापलं आहे, व्यवस्थित असे पाहू शकता, एकदम नरम आहेत, कडक वगैरे झाले नाही आहेत. आणि जी आपण चटणी बनवली होती ना टोमॅटो केचप आणि जी हिरवी चटणी, ती सुद्धा व्यवस्थित दिसते. आणि आपले जे सँडविच आहेत ना ते मस्त असे फ्राय झाले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्ही यांना मोठ्या स्लाइसमध्ये सुद्धा फ्राय करू शकता. मी मिनी सँडविच बनवले आहेत. तर चला रिव्ह्यू देतो. अगोदर आहे ना आपण हा सँडविच पाहून घ्या, व्यवस्थित शिजलाय, भाजी वगैरे खूप छान दिसतोय. एक बाईट घेऊया विदाऊट चटणीची आणि कसं काय ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर पाहून घ्या पुन्हा एकदा, ही चटणीसुद्धा पाहून घ्या, खूप सुंदर अशी चटणी झाली आहे. तर चला पहिली बाईट घेऊया. परफेक्ट, ज्याप्रमाणे तिखट पाहिजे तिखटपणा येतोय. त्यानंतर जो टोमॅटो केचप आणि जी चटणी घातली आहे ना तिचा सुद्धा एक अप्रतिम स्वाद आहे, टेस्ट आहे. तुम्ही जेव्हा खाल ना तेव्हा गोड, आंबट, तिखट ह्या प्रकारचा स्वाद तुम्हाला जाणवेल, नक्की जाणवेल मित्रांनो. अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, व्हिडिओचा. एक बाईट आपण घेऊया या चटणीसोबत. चटणी डीप केलाय. हो हो हो, अति सुंदर, खूप छान सुंदर टेस्टी असे हे आपले मिनी सँडविच रेडी झाले आहेत. अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये ना मिनी कटलेट म्हणजे सँडविच, ब्रेड पकोडे काही बोलू शकता, मी सुरुवातीला सांगितले ते कशा प्रकारे बनवायचे. आतनं एकदम मऊ मुलायम आणि वरनं क्रिस्पी क्रंची असे हे ब्रेड कटलेट बनवले आहेत, ब्रेड सँडविच बनवले आहेत. तर मित्रांनो कशा प्रकारे बनवलं, कसं काही संपूर्ण माहिती दिली आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. बटाट्याची जी भाजी आहे ती कशा प्रकारे बनवली आहे, बेसन आपण कशा प्रकारे फेटलं आहे, कोणते कोणते साहित्य इन्ग्रेडियंट घातले आहेत ना, ही संपूर्ण माहिती दिली आहे. त्याचबरोबर जी आपण ब्रेडला कोट केली होती ती चटणी कशा प्रकारे बनवली, गोड आंबट आणि सँडविचसोबत खाण्यासाठीही तिखट चटणीसुद्धा बनवली. ही संपूर्ण म्हणजे संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली आहे, रेसिपी पूर्ण डिटेल दाखवली आहे. तर I hope so he video recipe तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून छान छान प्रतिक्रिया नक्की कळवा आणि ही रेसिपी घरच्यांसोबत बनवून आनंद घ्या. तर चला भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.